जॉईन हो पटपट. हाय, हॅलो, युनिक साडी कलेक्शनमध्ये स्वागत आहे तुमचं. फटाफट जॉईनिंग करून घ्यायचे. मस्त सुंदर सुंदर कलेक्शन राहणार आहे. खूप छान. स्पेशल आज गडवाल आणि ट्रेंडिंग आपली कुईरीची, हो, तो पण पॅटर्न राहणार आहे. फास्ट फास्ट जॉईनिंग करून घ्यायची आहे. फास्ट सगळ्यांची जॉईनिंग करून घ्यायची आहे. परत आपण कलेक्शनला सुरुवात करूया.
Love you all, take care. Yes, take care.
फास्ट फास्ट जॉईनिंग करायची आहे. कलेक्शनला सुरुवात करणार आहोत आपण. आवाज माझाच येतोय. सुंदर सुंदर कलेक्शन राहणार आहे. फटाफट जॉईनिंग करून घ्यायची. थोडूशा सख्यांची वाट पाहूया, परत आपण कलेक्शनला सुरुवात करूया. खूप सुंदर कलेक्शन राहणार आहे. युनिक साडी कलेक्शन मध्ये स्वागत आहे तुमचे. मस्त असा कलेक्शन आणलेले आहे आपण. पाहू शकता तुम्ही, हा ट्रेंडिंग पॅटर्न राहणार आहे. खूप इन्स्टावर व्हायरल झालेला पॅटर्न असणार आहे हा. क्लिअर दिसतोय का? सुंदर राहणार आहे.
चला, कलेक्शनला सुरुवात करूया आपण. मस्त मस्त कलेक्शन राहणार आहे, पाहू शकता तुम्ही. सुंदर असं आपण ट्रेंडिंग पॅटर्न असणार आहे. हाय ताई, हाय भाग्यश्री ताई. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर असा एकदम सॉफ्ट सॉफ्ट जातोय हा फॅब्रिक. ट्रेंडिंग पॅटर्न असणार आहे. खूप इन्स्टावर पाहू शकता तुम्ही, याचे खूप रील्स फोटो पाहायला मिळतील आपल्याला. सुंदर एकदम एकदम छोटूसी बॉर्डर दिलेली आहे, आमची जरी राहणार आहे. सुंदर असा कलर आणि पिंक कलर जातोय हा, राणी पिंक कलर जातोय. सुंदर एकदम सॉफ्ट, एकदम ऑफिस वेअर साठी नंबर 1 फॅब्रिक राहणार आहे. टीचरसाठी पण सुंदर राहणार आहे, पाहू शकता. साडीवरच काही जाण्यासारखं नाही, सॉफ्ट सिल्की राहणार आहे. हे पहा. Thank you ताई, thank you, thank you Bhagyashree ताई. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर असं ब्रँडचं कलेक्शन जातोय. दिसतोय का नीट? आवाज येतोय माझा व्यवस्थित दिसतो काय? फास्ट कमेंट करून सांगायचंय, आवाज व्यवस्थित येतो काय? ओके ओके, चला तर मग आपण दाखवायला सुरुवात करूया. सुंदर असा गाला बॉर्डर मध्ये दिलेला हा ब्रँडचं कलेक्शन जातोय. सुंदर एकदम सॉफ्ट सिल्की राहणार आहे, पूर्ण अंगचं राहणार आहे, यावरच जाण्यासारखं काहीच नाही. लांबीला रुंदीला कुठेच कमी नाही. कलर पाहू शकता तुम्ही, यामध्ये कलर पण खूप सुंदर आलेला आहे. एकदम सॉफ्ट सिल्की राहणार आहे. तुम्ही ऑफिस वेअर साठी पण वेअर करू शकता, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. साडीवरती काहीच निघण्यासारखं नाही. मशीन वॉश पण करू शकता, काहीच निघणार नाही. छोटूशी जरी दिलेली आहे, पहा अंगचीच जरी राहणार आहे. हे पहा, हा जातोय आपला पहिला कलर, पूर्ण कुरी गाला बॉर्डरची आहे. हे पहा, हा पहिला कलर जातोय. यानंतरचा दुसरा कलर जातोय हा आपला दुसरा कलर.
यामध्ये पाहू शकता ब्लॅक कलर आलेला आहे. कोणाला संक्रांत स्पेशल ब्लॅक जरी हवा असेल तर तुम्ही ही साडी घेऊ शकता. हे पहा, लुक वाईज पूर्ण साडीचा असं दिसून येईल. हे पाहू शकता. परत मी नंतर तुम्हाला एक साडी खोलून दाखवणार आहे. हे पहा, ब्लॅक राहणार आहे यामध्ये. सुंदर असे पाहू शकता साडीवरची शाईन ग्लेस खूप सुंदर राहणार आहे. ब्लॅक राहणार आहे, त्यावरती पूर्ण मल्टी कलर मध्ये दिलेले आहे. पाहू शकता कोयरीचं पूर्ण मल्टी कलर राहणार आहे. हा आपला दुसरा कलर सुंदर असं पाहू शकता, किती सुंदर साडीला एकदम शाईन साडी पूर्ण आहे. हे पहा. यानंतरचा दुसरा कलर राहणार आहे आपला गाजरी कलर राहणार आहे. हा पहा, हा जातोय तिसरा कलर, गाजरी कलर जातोय. हा पहा, सुंदर असा एकदम गाजरी कलर जातोय. एकदम लाईट वेट पण नाहीत आणि एकदम डार्क पण नाही दिसू पाहू शकता तुम्ही. सुंदर असं एकदम सॉफ्ट सिल्की राहणार आहे, एकदम चापून चोपून बसणारी राहणार आहे. यामधला कोणता कलर तुम्हाला खोलून दाखवायचा मला एकदाच सांगायचं आहे कमेंट करून. काहीच निघण्यासारखं नाही. हे पाहू शकता एकदम सॉफ्ट सिल्की एकदम गाजरी कलर, कलर वाईज पण खूप सुंदर दिलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवून देते. साडीची शाईन पाहिजे, एकदम ग्लेश पाहायचंय, सुंदर एकदम सॉफ्ट राहणार आहे. लाईक डन, thank you ताई. सुंदर असं एक कलर दिलेले आहे. तर यापैकी कोणती साडी खोलून दाखवायची मला कमेंट करून सांगू शकता. यानंतरचं आपलं दुसरं कलेक्शन राहणार आहे गडवाल. गडवालमध्ये पण आपण मरून आणि येलो स्पेशल कलर राहणार आहे. मरून येलो स्पेशल राहणार आहे. सुंदर सॉफ्ट सिल्की साडी राहणार आहे, चापून चोपून बसणारी राहणार आहे. एकदम लुकवाईज सुपर आहे यामध्ये. त्यानंतर ब्लॅक राहणार आहे, यामध्ये ब्लॅक पण दिलेला आहे. मी म्हणते ना संक्रांतीला खूप साऱ्या लेडीजला लागतोय ब्लॅक कलर आणि कोणाकोणाला तर पूर्ण ब्लॅक पण घालायचा नसतोय, तर त्यासाठी ऑप्शन म्हणून सुंदर असे कलर चार्ट दिलेला आहे आणि ब्लॅक पण जातोय आणि पूर्ण कलर पण येतोय. हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे एकतर ब्लॅक पण घातला जातोय आणि दुसरी आपली ब्लॅक नाही घालायची हाऊस पण पूर्ण होती या साडीमध्ये. हे पाहू शकता तुम्ही.
सुंदर कलर दिलेला आहे. एकदम कलर चार्ट पण भारी आहे. साडी अंगावर घातल्यावर लुक खूप सुंदर दिसून येणार आहे. ती मी वेअर नाही केली आज. हे पहा. आणि माझ्या अंगावरची जरी कोणाला पाहिजे असेल तर यामध्ये तुम्हाला मरून कलर मिळून जाईल. यामध्ये मरून कलर आहे, सुंदर आहे एकदम, लुकवाईज खूप छान आहे. त्यानंतर आपण परत गडवाल दाखवणार आहोत यानंतरच. या साडीबद्दल जर कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारून घेऊ शकता. प्राइस पण खूप रिझनेबल रेटमध्ये दिलेली आहे. पूर्ण ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे. ज्या कोणाला साडी ही आवडत असेल तर त्यांनी फास्टमध्ये स्क्रीनशॉट काढून दिलेल्या आपण बुकिंग नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. सुंदर सुंदर कलर चार्ट आहे, खूप सुंदर दिसतोय. यामध्ये 3 कलर दिलेले आहेत पहा, एकदम खतरनाक आहे पहा, किती गोड कलर दिसतोय आपले, हे पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर दिसते. हे पहा, सुंदर असा, एकदम डार्क पण नाही आणि एकदम फेंट पण नाही. हे पहा, एकदम सुपर दिसतोय. जे आहे ते आहे, आपण काय फिल्टर वगैरे यूज केलेलं नाही. जे कॅमेरामध्ये जसं दिसतोय तसंच तुमच्या हातामध्ये ही साडी येऊन जाईल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही या साडीवरती. हे पहा. त्यानंतर आपण गडवाल घेणार आहोत. परत परत रिवाईंड व्हिडिओ करून पण पाहू शकतात, रिवाईंडचा ऑप्शन दिलेला आहे किंवा हो आपला रेकॉर्डेड लाईव्ह पण राहतोय. आपली टायमिंग फिक्स नाही ना लाईव्हला यायची, म्हणून मैत्रिणीची खूप कमी मैत्रिणी जॉईनिंगला आहेत. त्यानंतर आपण गडवाल रिस्टॉक केलेली आहे आणि येल्लो आणि मरून स्पेशल राहणार आहे. 2 कलरमध्ये आपण गडवाल मागवलेली आहे. ज्या कोणाला गडवाल खूप ट्रेंडमध्ये चाललेला पॅटर्न होता ना, ज्या कोणाला ते पाहिजे असेल त्यांनी फास्ट म्हणजे बुकिंग करून घ्यायचं आहे. क्वांटिटी खूप कमी राहणार आहे. जवळून दाखवते तुम्हाला, स्पष्ट दिसते का नाही मला नाही माहिती. एकच मिनिट, थोडंसं पिन करते नंबर.
चला, फास्ट मध्ये आपण गडवाल घेणार आहोत. त्यानंतर आपण हे लाइव नांदेड़ से है, देख सकते हो तुम, एकदम ट्रेंडिंग पॅटर्न है ये. मी मराठीमधूनच बोलते. हा आपला ट्रेंडिंग पॅटर्न होता. यामध्ये ब्लॅक स्पेशल दिलेला आहे, हा पण राहणार आहे आणि हा पण राहणार आहे. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही. ब्लॅक संक्रांती स्पेशल ब्लॅक असतो, पण कोणाकोणाला ब्लॅक पूर्ण घालायचा नसतो ना, तर हा ऑप्शनला आपण दिलेला आहे. पूर्ण कोयरी डिझाईन गेली आहे. तिकडे दाखवण्याचं मला पाहू शकता, सुंदर असा फॅब्रिक दिलेला आहे. आणि हा गाजरी कलर, ह्या तिन्ही कलर पैकी तुम्ही कोणताही या कलरचा स्क्रीनशॉट घ्यायचे, दिलेल्या नंबरवरती आपली साडी तुमची बुक करू शकता. फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला ही साडी येऊन जाईल. ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे. आउट ऑफ इंडिया 50 रुपीज चार्ज लागेल. हा. साडी कुठेच लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणारी नाही. एकदम सॉफ्ट सिल्की, एकदम छान. यानंतर आपण गडवाल घेतलेली आहे. गडवाल पण सुंदर राहणार आहे. मी एक साडी तुम्हाला गडवालची पण दाखवणार आहे. हा मरून कलर स्पेशल राहणार आहे. आणि त्यानंतर आपण दोन कलर मध्ये पूर्ण ट्रेंडिंग कलर राहणार आहेत ना हे, तर येलो आणि मरून हे दोन कलर मध्ये आपण क्वांटिटी अवेलेबल केलेली आहे. हे पहा, एकदम कल्याणी गडवाल आहे, प्युअर कॉटन मध्ये जाती. फास्ट फास्ट मध्ये ओरिजिनल शाईन आहे, पूर्ण शाईन ग्लेज साडीवरती पूर्ण दिलेलं आहे. हे पहा, पूर्ण जरी सिल्वर जरी दिलेली आहे, काहीच निघण्यासारखं नाही. या दोन्ही कलर मध्ये तुम्हाला कोणता कलर खोलून दाखवायचा मला कमेंट करून सांगायचंय, हा किंवा हा. मरून कलर बुट्टीमध्ये येतोय आणि येलो कलर प्लेन बुट्टी येतोय. ज्याला जो आवडतोय तो तुम्ही बुकिंग करायची आहे. आपण बुकिंग नंबर दिलेला आहे, त्यावरती बुकिंग करून घ्यायची. हे पहा, सुंदर. यामधला मी तुम्हाला मरून कलर ओपन करून दाखवते. सुंदर असं एकदम सॉफ्ट राहणार आहे, कॉटन मध्ये आहे, फर्स्ट कॉपी राहणार आहे. हे पहा, हे पहा, हा जातोय पद्दर, पल्लू पोर्शन जातोय. यावरती मस्त असे गोंड्यात दिलेले आहेत. हे पहा, हे गोंडे दिलेले आहेत. याची बॅक साइड आणि ही फ्रंट साइड असणार आहे.
पदरांवरती सुंदर असं काम केलेलं आहे, काहीच निघण्यासारखं नाहीये. सुंदर असं ग्रीन आणि आपलं कॉपर जरी राहणार आहे. ही कॉपर जरी आहे. हे पहा, पदर पाहू शकता तुम्ही, पदरावरती डिझाईन पाहू शकता. सुंदर असा पदर दिलेला आहे. त्यानंतर प्लेन मध्ये जातोय, पूर्ण साडी प्लेन मध्ये जातीये. हे पहा, प्लेन फर्स्ट कॉपी असणार आहे, कल्याणी कॉटन राहणार आहे. हे पहा, हे पाहू शकता, जवळून जरी पाहून घ्यायची. हे जरी कॉपर जरीची जरी दिलेली आहे, एकदम शाईन ग्लेज आहे. हे पहा, साडी ओरिजिनल जाणार आहे, क्वालिटीमध्ये कुठंच कॉम्प्रोमाइज होणार नाहीये. पहा, लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणारी नाहीये. हा जातोय नेस्ता पदर, हा नेस्ता पदर. मिरा करून दाखवते, फुगणारी वगैरे नाहीये साडी. हा भाग्यश्री ताई रोज लाईव्ह नसतो आपला, नाही नाही पोस्ट पण नाही टाकलेली. पूर्ण जवळून साडी समजून घ्यायची. हे पूर्ण पदर जात आहे. यामध्ये येलो कलर राहणार आहे, येलो प्लेनच राहणार आहे, मरून कलर बुट्टीमध्ये जातो. खूप छान लुक, खूप सुंदर येतोय साडीचा कलर वगैरे पूर्ण मरून कलर मध्ये जाते.
याच्या अगोदरचा आपण साऊथ सिल्कमध्ये दाखवला होता. थोडंसं व्हिडिओ नंतर आलेला नाही, रिवाइंड करून पाहायचंय. सुंदर सुंदर आपले दोन कलेक्शन दाखवून झालेले आहेत. ज्याला जी साडी आवडेल ते दिलेल्या नंबरवरती बुकिंग करून घ्यायची आहे. फास्ट फास्टमध्ये बुकिंग करायचे, क्वांटिटी खूप कमी राहणार आहे. हा पाहू शकता तुम्ही येल्लो, येल्लो पण खूप सुंदर आहे, एकदम रिच लुक देतोय. पूर्ण गोंडे दिलेले आहेत, हे पहा गोंड्याचं काम केलेलं आहे, सिल्वर जरीची जरी दिलेली आहे. ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन राहणार आहे आणि ब्लाऊज पीस ग्रीन कलरमध्ये जातोय, त्याचा ब्लाऊज पीस ग्रीन कलरमध्ये जातोय. साडी चापून चोपून बसणारी आहे, साडीला शाईन आहे, ग्लेच आहे. हे पहा एकदम सॉफ्ट सिल्की राहणार आहे, एकदम मस्त. चला आपलं कलेक्शन दाखवून झालेलं आहे. रिकॉर्डर लाईव्ह राहणार आहे, ज्या कोणी नंतर येतील त्या रिकॉर्डर लाईव्ह पाहणार आहेत. संक्रांती स्पेशल आपण ब्लॅक पण दाखवला होता, ज्याला कोणाला हवाय त्यांनी फास्टमध्ये बुकिंग करून घ्यायची. लाईव्ह आपण इथेच थांबूया, परत उद्याच्या लाईव्हला भेटूया. उद्या पोस्ट टाकल्या जाईल लाईव्हला येण्या अगोदर. चला तर मग सगळ्या मैत्रिणींना बाय.